मी ॲडव्होकेट युरेश पवार मधील सपाटीच्या नावाने जो विनयबंदाचा गृह नोंद आहे आणि जो व्हिडिओ सोशल मीडियामध्ये जो पसरत नसा ती ती आ, होता त्याच्यामध्ये जे पीडित आहे त्या पीडितेचा कायदेशीर ॲडव्होकेट मी आहे आज सुधीर ठरून नामात्र कोणी तर नेता आहेत शरद पवार रटाचे शरद पवार रटाचे जे नेते आहेत त्यांची स्टेटमेंट अशी आहे की ती हनी टॅप होता पीडितेचा जे आहे ते हनी टॅप होता वास्तविक पाहता त्यांना अशी स्टेटमेंट देता येत नाही या त्या गुन्ह्यामध्ये चारशेट जमा आहे सपाट्यांचे त्या पीडितेस संबंध ठेव म्हणून जबरदस्तीसाठी नऊ दहा फोन होते असे एकोणीस फोन आहेत ते सीडिओ अडून त्याच्यामध्ये चारशेट जमा आहे असा असतानाही त्या पीडितीची बदनामी व्हावी पीडितीच्या बाबतीत समाज माध्यमामध्ये चुकीचा जा मॅसेज जावा म्हणून सुधीर शरद पवार अड्डाचे जे अध्यक्ष आहेत ते पक्षात सपाटींना पक्षात देण्यासाठी पक्षाच्या आडून पीडितीची बदनामी करत आहेत ह्याच्याबाबत त्यांनी चोवीस तासाच्या आत माफी मागावी अन्यथा मी उद्या शरद पवार साहेब जे पद माझी राष्ट्रीय अध्यक्ष आहेत शरद पवार अड्डा जे शिंदे आणि सुधीर तिरांच्या नावाने नोटीस पाठवून तिथं डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये प्रायव्हेट दाखल करणार आहे तातडीने ता त्यांनी माफी मागावी त्यांना माहीत आहे ना तो हानी टाप होता रा सपाटीने त्या बाई अगदी जबरदस्तीत असे त्या रटनेच्या ठिकाणी ते होते रा तिथं इतका त्या बदनाम करणं हे योग्य नाही आहे यांनी जर असे नेता म्हणून हिंडा हे नेते हा माता मातावरिणींची इज्जत म्हणजे हानीटापडत आहे मातावरिणींच्या बाबती पाप, इज्जतीबाबतीत त्यांना काही सुद्धा देणं देणं नाही आहे ही डेंड्याचे तातडीचे नेते आहेत म्हणून यांना धडा शिकवण्यासाठी आणि सातत्याने शरद पवार साहेबाचं नाव देत आहेत शरद पवार साहेबाचं शरद पवार गटाचं नाव ऋण पिढीत दबाव टाकण्याचा यांचा प्रयत्न आहे म्हणून शरद पवार पक्षा राष्ट्रवादी पक्ष हा शरद पवार त्या पिढितेची बदनामी करण्यात पुढं आहे म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार साहेब शशीरांत शिंदे प्रदेशाध्यक्ष आणि इथं जे अध्यक्ष आहेत सुधीर थळम यांना आम्ही उद्या नोटीस पाठवून कोर्टात दावा दाखल करणार आहे त्यांनी चोवीस तासाच्या माफी मागावी अन्यथा पुढच्या कायदेशीर गोष्टीसाठी त्यांनी सज्ज असावं